नरेश खरपडे, श्रावण दळवी, सुभाष कांबडी, गणेश गायकर व त्याचबरोबर पंचक्रोशीतील असणारे सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, सर्व मान्यवर मंडळी, सर्वांना या ठिकाणी जोहार करतो. मंचावर विशेष उपस्थित असणारे पत्रकार मिलिंदजी जाधव, आमच्या वाडा तालुक्यातून विशेष उपस्थित असणारे या ठिकाणी कल्पेशजी ठाणगे, भरतजी हजारे व मनोजजी बुंदे, सर्वांना या ठिकाणी नमस्कार करतो. मुळामध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरा करतोय, आदिवासी दिनाचा या ठिकाणी कार्यक्रम साजरा करतोय. 9 ऑगस्ट रोजी आजच्या आपल्या ह्या आदिवासी दिनाला 25 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 25वा आपण या ठिकाणी वर्धापन दिन साजरा करतोय. पण कोणती मनामध्ये आस घेऊन किंवा कोणती डोळ्यासमोर दृष्टी घेऊन आपण कार्यक्रम साजरा करतोय? त्या पद्धतीनं प्रत्येकाच्या खिशामध्ये मोबाईल आहे. संपूर्ण दिवस आपण मोबाईल वापरतोय. आपण कुठेही जाताना, म्हणजे आताचा कितीही गरीब माणूस असला तरी तो प्रत्येक माणूस मोबाईल वापरतो. आणि हा मोबाईल वापरणारा माणूस ज्याच्याकडे मोबाईल आहे, कारण की तंत्रज्ञानाचं युग आहे. माझ्या आधीचे सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी अन्यायावर बोलले, तंत्रज्ञानावर बोलले. तंत्रज्ञानाचं युग असल्यामुळे जर प्रत्येकाजवळ मोबाईल आहे, दिवसभर तो मोबाईल वापरल्यानंतर त्याची बॅटरी उतरते, म्हणजे चार्जिंग त्याची कमी होते. दिवसभर आपण वापरतो, चार्जिंग कमी होते आणि काही काळानंतर 24 तासानंतर म्हणा, 2 दिवसानंतर म्हणा, आपल्याला आपला मोबाईल चार्जिंगला लावावा लागतो. पण या आदिवासी समाजाची जर चार्जिंग खऱ्या अर्थानं म्हणायला लागेल तर या 9 ऑगस्टच्या दिवसामध्ये या आपल्या समाजाची चार्जिंग होण्याचं काम होत असतं. आणि म्हणून आजचा दिवस जरी किती पाऊस असेल, आपण निसर्गाला आपली देवता मानतो, या निसर्गाला पुजतो, या झाडांना पुजतो, या पावसाला पुजतो. आणि ह्या निसर्गाला आपण जर देवता मानत असू तर ते देवता प्रत्यक्षार्थी या आपल्या कार्यक्रमामध्ये, या भिवालीच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ही मान्यता आपल्या मनामध्ये असायला पाहिजे आणि हा श्रद्धाभाव आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. आमच्या ज्या या ठिकाणी आयोजकांनी या ठिकाणी सांगितलं की आदिवासी संस्कृतीविषयी किंवा भारतीय संविधानाविषयी या ठिकाणी मार्गदर्शन करणारा, तरी देखील त्यांना मात करून आपण या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी पार करून दाखवला. आज देखील आपलं दुसरं वर्ष आम्ही या कार्यक्रमाचे साक्षीदार होतोय. हा कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी चांगल्या रीतीने त्याचं आयोजन करून, मोठ्या खर्चाचं आयोजन करून या ठिकाणी साजरा करत आहात. प्रत्येकाचं या ठिकाणी लक्ष देणं असेल, लहान मुलाकडे असेल, मोठ्या माणसांकडे असेल, प्रत्येकाच्या खाण्याच्या व्यवस्थेपासून ते साऊंड व्यवस्थेपर्यंत आपण सर्व गोष्टींची पुरेपूर व्यवस्था केलेली आहे. आमचे सर्व मंडळी, मी माझं बोलणं काही थांबवणार नाही. त्याचं कारण असं आहे की पावसामुळे आमची बरीचशी मंडळी काहीतरी शाळेमध्ये बसलेत, काही मंडळी गाड्यांमध्ये बसलेत. पण माझा एक उद्देश एवढा महत्वाचा आहे की माझे जे विचार आहेत ते त्यांच्या कानापर्यंत, त्यांच्या कानातून त्यांच्या मनापर्यंत आणि त्यांच्या मनातून त्यांच्या बुद्धीपर्यंत गेले पाहिजेत. हा आपला अंतिम उद्देश आणि आपलं ध्येय आहे. मागच्या वर्षी देखील मी बऱ्याचशा काही गोष्टी बोललो होतो. आपण आरक्षणाला जीव किती तळमळतो, साले जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल नकळत नकळत पदर ढळला तर बाई किती शरमते, साले नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल, किती यातना, किती वेदना, किती अवहेलना कसं सोसत असेल, किती काळ हे असं चालायचं, किती काळ हे निमूट झेलायचं. आता ठरवलंय, आता ठरवलंय. आता आम्ही काय ठरवलंय? आम्ही जंगलामध्ये राहत असताना त्या जंगलातल्या जनावरांना आम्ही माणूसपण दिलं. जंगलामध्ये राहत असताना जंगलातल्या जनावराला आपण माणूसपण दिलं, पण आता आपल्यातलीच माणसं काही जनावरासारखी वागायला लागली आणि ती कधी आम्हाला चावतील, कधी आम्हाला दंश करतील आणि कधी आमचे पाय खेचतील याचा थांग पत्ता लागत नाही. त्याच्यामुळे बबन सरोदे म्हणतात की आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात तुटत आली आणि परिवर्तनाच्या लढाईत मनुवाद्यांची अवलाद निर्दयपणे मुतत आली. किती काळ.